नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आधार कार्ड हे गव्हर्नमेंटचे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. असे असले तरी अनेकांचे आधार कार्ड अपडेट नाही. अनेकांनी आपल्या आधार कार्डमधील असलेल्या चुका दुरुस्त केलेल्या नाही. सर्वांना आधार कार्ड अपडेट करणे सोयीचे जावे ह्या उद्देशाने भोपर शिवसेना शाखेच्या वतीने आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आदर्श रिक्षा चालक मालक संघटना कार्याध्यक्ष व शिवसेना उपविभाग प्रमुख नितीन नारायण माळी यांच्या पुढाकाराने व सहाय्याने सदरील आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अकरा व बारा मार्च या दोन दिवसीय शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. भोपर येथील शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या आधार कार्ड शिबिराचा लाभ अनेकांनी घेतला. शिबिर यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ सदू पाटील, उपविभाग प्रमुख नितीन नारायण माळी, संतोष माळी, शाखा प्रमुख रोशन मधुकर पाटील, शाखा प्रमुख दिलखुश माळी, ब्रह्मा माळी, रमेश पाटील, सचिन पाटील, राहुल ठाकूर, बिल्ला ठाकूर, राहुल सोनवणे, अशोक पटेल, सुरेश पाटील, समस्त शिवसैनिक, युवा सैनिक, महिला पदाधिकारी व जय हनुमान युवा प्रतिष्ठान सामाजिक संस्था भोपर यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
कार्य क कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे शिंदेसाहेब तसेच कल्याण जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे एकनाथ मामा पाटील यांच्या मागणीनुसार आज आम्ही भोपर शिवसेना शाखा भोपर यांच्या माध्यमातून आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर परिसरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला आज मिळत आहे आणि आत्तापर्यंत एक दीडशे दीडशे ते एकशे साठपर्यंत आधार कार्डचे आम्ही अपडेट केले.
बरं, आधार कार्ड हे तर तुम्ही करता आहातच, पण त्याबरोबर अनेक तुमची कामे आहेत शिवसेनेमार्फत. तर एकूण काय सांगाल की कशा पद्धतीने भोपरच्या विकासासाठी आपली वाटचाल सुरू आहे?
शिवसेना ही सतत कामच करत राहत असते. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा शिवसेनेचा मेन मेन मुद्दा आहे आणि सतत त्यांच्या माध्यमातून काही ना काही कामं चालूच असतात. आता मागे पण एक अ, शासन आपल्या दारी, आता याच्यानंतर आयुष्यमान कार्ड, आता आधार कार्ड, अशा अनेक अ, कार्यक्रम आज शिवसेनेच्या माध्यमातून आज भोपरमध्ये होत असतात आणि परिसरातील नागरिक त्यासाठी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत असतात.
माझं सुरेखा तुकाराम सालदुरकर. मी राहते चाळीमध्ये, समर्थकृपा चाळ. आणि आमचं ने नितीन भाऊ आहेत, ते आमचे खास शिवसेनेचे चांगले आमचे हे काय कार्यकर्ते आहेत. सगळं कामं आमचे चांगले करतात. आणि आधार कार्ड आमचे करा काढायला आता त्याने घेतलेत, पण ते खूप यांनी केलं. माझं पण करायचं होतं, हे झालं होतं अपडेट, ते सगळं केलं आहे व्यवस्थित आणि खूप कामं करतात. रोशन रोशन पण छान कामं करतो चांगलं सगळं सगळ्यांसाठी हे सगळं. आणि आम्हाला पाणी बिणी नसले, टँकर बिंकर नसले तरी नितीन देतो. रोशनच रो सॉरी रोशन होतं माझं आधार कार्ड, पण ते झालं सगळं पेंडिंग काम करून सगळं केलं ते सगळं. शिवसेनेच्या ह्याच्यातून म्हणजे आपलं काही करायचं होतं तेच लवकर झालं काम त्यांच्या ऑफिसमधून, तिथून आमच्या शाखेतून. नितीन पाटील त्यांच्या खूप आभार मानते मी त्यांचं.
अ, मेरा नाम पंचलाल निषाद है. मैं अभी इधर भोपर गांव बाजू में इधर चाली में रहने के लिए आया हूँ. तो मेरे दो बच्चे हैं, उन लोगों का आधार कार्ड बहुत दिन से बन नहीं रहा था. तो यहाँ शिवसेना का शाखा है, जिसके शाखा प्रमुख है नितिन माली साहब जी, और शिवसेना के जितने इधर कार्यकर्ते हैं सभी लोग बहुत अच्छे हैं. उनके वजह से यहाँ आधार कार्ड का शिविर चालू हुआ है, जो सभी लोगों का फटाफट काम यहाँ हो रहा है. और उसी में मैं भी आया हूँ, तो मेरे दोनों बच्चों का फटाक से काम हो गया है. तो मैं शिवसेना के जितने कार्यकर्ता हैं यानी शिवसेना को हैं, सबका मैं आभार प्रकट करता हूँ. Thank you.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.